स्वागत आहे आपलं सर्वांचे विद्यार्थी मित्रांनो, आपल्याच यूट्यूब चॅनलवर. आज आपण 29 सप्टेंबर रोजी घडलेल्या सर्व IMP आणि डिटेल चालू घडामोडीचे प्रश्न पाहणार आहोत, जे येणाऱ्या आपल्या प्रत्येक एक्झामसाठी उपयोगी असतील. चॅनलवर आले आहात, नवीन आहात, लाईक, सबस्क्राईब, शेअर करायला विसरू नका आणि व्हिडिओ आवडल्यास कमेंट बॉक्समध्ये आपला फीडबॅक नक्की द्या. चला, वेळ वाया न घालवता व्हिडिओला सुरुवात करते. प्रश्न पहिला, मुख्यमंत्री महिला रोजगार योजना कोणत्या राज्याने सुरू केली आहे? या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे बिहार. हा प्रश्न डिटेलमध्ये समजून घेऊ. मुख्यमंत्री महिला रोजगार योजना ही बिहार राज्याने 26 सप्टेंबर 2025 रोजी सुरू केली आहे. या योजनेअंतर्गत पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि मुख्यमंत्री नितीश कुमार यांच्या उपस्थितीत 75 लाख महिलांच्या बँक खात्यात प्रत्येकी 10,000 रुपये थेट जमा करण्यात आले. या योजनेचा उद्देश महिलांना आर्थिकदृष्ट्या सक्षम बनवणे, त्यांना स्वरोजगार सुरू करण्यासाठी प्रोत्साहन देणे आणि उपजीविका वाढवण्यासाठी संधी उपलब्ध करून देणे आहे. या योजनेसाठी पात्र महिलांना जीविका किंवा स्वयंसहाय्यता समूहांमध्ये सदस्यता घेणे आवश्यक आहे. या योजनेअंतर्गत महिलांना व्यवसाय सुरू करण्यासाठी प्रारंभिक 10,000 रुपयांची आर्थिक मदत दिली जाते आणि व्यवसायाच्या प्रगतीनुसार 2 लाख रुपयांपर्यंतची अतिरिक्त मदतही प्रदान केली जाऊ शकते. क्लिअर? पुढचा प्रश्न पाहू. प्रश्न दुसरा, विश्व पॅरा ॲथलेटिक्स चॅम्पियनशिप 2025 भारतात कोणत्या शहरात आयोजित करण्यात आली आहे? योग्य उत्तर आहे नवी दिल्ली. डिटेलमध्ये समजून घेऊ. विश्व पॅरा ॲथलेटिक्स चॅम्पियनशिप 2025 भारतात नवी दिल्ली येथील जवाहरलाल नेहरू स्टेडियममध्ये 27 सप्टेंबर ते 5 ऑक्टोबर दरम्यान आयोजित करण्यात आली आहे. भारत पहिल्यांदा या स्पर्धेचे आयोजन करत आहे. तर विश्व ॲथलेटिक चॅम्पियनशिप आयोजित करणारा भारत हा आशियामधील चौथा देश बनला आहे. यापूर्वी कतर, UAE आणि जपानमध्ये ही स्पर्धा आयोजित करण्यात आली होती. 2025ची या स्पर्धेची ही 12वी आवृत्ती आहे. या स्पर्धेत 2200हून अधिक खेळाडू आणि 104 देशांतील प्रतिनिधी सहभागी होणार आहेत, ज्यात भारताकडून 73 ॲथलीट सहभागी आहेत. विश्व पॅरा ॲथलेटिक्सचा शुभंकर विराज आहे, जो एक हत्ती आहे ज्याला कृत्रिम पाय आहेत आणि तो आशा, सामर्थ्य व लवचिकतेचे प्रतीक आहे. नंतरचा प्रश्न. प्रश्न तिसरा, नवोन्मेषाला प्रोत्साहन देण्यासाठी कोणत्या राज्याने लीप योजना सुरू केली आहे? या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे कर्नाटक. स्पष्टीकरण समजून घेऊ. कर्नाटक सरकारने नवोन्मेषाला चालना देण्यासाठी लीप म्हणजे लोकल इकॉनॉमी ॲक्सिलरेटर प्रोग्राम सुरू केले आहे. ही योजना 5 वर्षांसाठी 1000 कोटींच्या बजेटसह राबवली जात आहे आणि स्टार्टअपसाठी पायाभूत सुविधा, मार्गदर्शन व बाजारपेठेतील प्रवेश उपलब्ध करून दिला जाणार आहे. या योजनेचा उद्देश 5 लाख नवीन रोजगार निर्माण करणे, स्थानिक नवोन्मेषण केंद्रांची निर्मिती करणे आणि स्टार्टअपसाठी अनुकूल वातावरण तयार करणे हा आहे, विशेषतः बंगळुरू व्यतिरिक्त.
नेक्स्ट आहे प्रश्न चौथा. 2025मध्ये भारतीय अभियंते विकास कुमार आणि सार्थक मित्तल यांना कोणत्या श्रेणीत IG Nobel पुरस्कार प्रदान करण्यात आला? योग्य उत्तर आहे अभियांत्रिकी डिझाईन. सविस्तर समजून घेऊ. IG Nobel पुरस्कार 2025 भारतीय अभियंते विकास कुमार आणि सार्थक मित्तल यांना अभियांत्रिकी डिझाईन श्रेणीत प्रदान करण्यात आला आहे. त्यांनी UV दिवे असलेले शू रॅक तयार केले आहेत, जे बॅक्टेरिया नष्ट करून बुटांच्या दुर्गंधीला कमी करतात. हा शोध विशेषतः हॉस्टेल्ससारख्या ठिकाणी वापरासाठी उपयुक्त ठरला आहे. IG Nobel पुरस्काराची सुरुवात 1991मध्ये झाली होती. सप्टेंबर 2025मध्ये हार्वर्ड विद्यापीठात या पुरस्काराचे आयोजन करण्यात आले होते. आतापर्यंत एकूण 22 भारतीय व्यक्तींना IG Nobel पुरस्कार मिळाला आहे. सर्व विद्यार्थी मित्रांना रिक्वेस्ट आहे की जास्तीत जास्त लाईक करत चला, जेणेकरून आपला व्हिडिओ सर्वांपर्यंत पोहोचेल. पुढचा प्रश्न, प्रश्न पाचवा. 25 सप्टेंबर रोजी कोणाच्या जयंतीच्या सन्मानार्थ अंत्योदय दिवस साजरा केला जातो? या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पंडित दीनदयाळ उपाध्याय. स्पष्टीकरण समजून घेऊ. 25 सप्टेंबर रोजी पंडित दीनदयाळ उपाध्याय यांच्या जयंतीच्या सन्मानार्थ अंत्योदय दिवस साजरा केला जातो. अंत्योदय हा शब्द समाजातील सर्वात गरीब आणि दुर्बल व्यक्तींच्या कल्याण आणि उन्नती यावर आधारित आहे. पंडित दीनदयाळ उपाध्याय हे जनसंघाचे संस्थापक होते आणि त्यांनी गरिबांच्या विकासावर विशेष भर दिला होता. भारत सरकारने 25 सप्टेंबर 2014 रोजी पंडित दीनदयाळ उपाध्याय यांच्या 98व्या जयंतीनिमित्त हा दिवस अंत्योदय दिवस म्हणून घोषित केला होता. 2025मध्ये पंडित दीनदयाळ उपाध्याय यांची 109वी जयंती साजरी करण्यात आली आहे. पंडित दीनदयाळ उपाध्याय यांचा जन्म 25 सप्टेंबर 1916मध्ये उत्तर प्रदेशातील मथुरा जिल्ह्यातील नागला चंद्रभान गावात झाला होता. नेक्स्ट आहे प्रश्न सहावा. विश्व ॲथलेटिक्स चॅम्पियनशिप 2025मध्ये प्रथम स्थान कोणत्या देशाने पटकावले आहे? या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे अमेरिका. स्पष्टीकरण पाहू. विश्व ॲथलेटिक्स चॅम्पियनशिप 2025चे आयोजन टोकियो, जपान येथे 13 ते 21 सप्टेंबर 2025 या कालावधीत करण्यात आले होते. भारताने या स्पर्धेसाठी 19 सदस्यांची टीम पाठवली होती, ज्यात 14 पुरुष आणि 5 महिला खेळाडूंचा समावेश होता. या संघाचे नेतृत्व नीरज चोपडा यांनी केले होते. या स्पर्धेत भारताने 0 पदक जिंकले आहेत, तर अमेरिकेने एकूण 26 पदके जिंकून विश्व ॲथलेटिक्स चॅम्पियनशिप 2025मध्ये प्रथम स्थान पटकावले. दुसरे स्थान केनिया आणि तिसरे स्थान कॅनडाने पटकावले आहे. नंतरचा प्रश्न,
प्रश्न सातवा. जागतिक पर्यटन दिवस दरवर्षी कधी साजरा केला जातो? योग्य उत्तर आहे 27 सप्टेंबर. डिटेलमध्ये समजून घेऊ.
जागतिक पर्यटन दिन म्हणजे वर्ल्ड टुरिझम डे दरवर्षी 27 सप्टेंबर रोजी साजरा केला जातो. या दिवसाची संकल्पना 1970मध्ये युनायटेड नेशन्स वर्ल्ड टुरिझम ऑर्गनायझेशनद्वारे मान्य केली गेली आणि पहिला जागतिक पर्यटन दिन 1980मध्ये प्रत्यक्षात साजरा करण्यात आला. हा दिवस पर्यटन क्षेत्राच्या सामाजिक, सांस्कृतिक, आर्थिक आणि पर्यावरणीय महत्त्वावर जागरूकता वाढवण्यासाठी साजरा केला जातो. 2025ची या दिवसाची थीम आहे पर्यटन आणि शाश्वत परिवर्तन, इंग्लिशमध्ये टुरिझम अँड सस्टेनेबल ट्रान्सफॉर्मेशन. आणि आपला कॉन्टेंट आवडत असेल तर एक लाईक आणि छोटी कमेंट करायला विसरू नका. नेक्स्ट आहे प्रश्न आठवा. दुसऱ्या SCO युवा लेखक शिखर परिषद 2025चे आयोजन कोणत्या देशात करण्यात आले होते? योग्य उत्तर आहे भारत. डिटेलमध्ये समजून घेऊ. दुसरी SCO युवा लेखक शिखर परिषद 2025 सप्टेंबरमध्ये भारतात नवी दिल्ली येथे आयोजित करण्यात आली होती. या परिषदेचे उद्घाटन विदेश राज्यमंत्री कीर्तिवर्धन सिंग यांनी केले. ही परिषद राष्ट्रीय पुस्तक न्यास, शिक्षण मंत्रालय व विदेश मंत्रालय यांच्या सहकार्याने आयोजित करण्यात आली होती, ज्यात SCO सदस्य देशांतील 40 वर्षाखालील युवा लेखक सहभागी झाले होते. या परिषदेचा उद्देश आंतरराष्ट्रीय सहकार्य वाढवणे, प्रकाशन व अनुवाद क्षेत्रातील संधी शोधणे आणि सदस्य देशांतील सांस्कृतिक मैत्री दृढ करणे हा होता. 2025ची या परिषदेची थीम होती डिजिटल युगात सर्जनशील क्षेत्रांचा विकास, SCOच्या युवा लेखकांमधील संवाद. SCOची स्थापना 15 जून 2001 रोजी झाली होती. मुख्यालय हे चीन, बीजिंग येथे आहे. महासचिव आहेत नुरलान येरमेकबायेव. सदस्य देश एकूण 10 आहेत आणि 10वा सदस्य देश आहे बेलारूस. पुढचा प्रश्न, प्रश्न नववा. कोणत्या देशाने 1 ऑक्टोबर 2025 पासून के व्हिसा सुरू करण्याची घोषणा केली आहे? या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे चीन. स्पष्टीकरण समजून घेऊ. चीनने 1 ऑक्टोबर 2025 पासून एक नवीन के व्हिसा सुरू करण्याची घोषणा केली आहे. हा व्हिसा विशेषतः विज्ञान, तंत्रज्ञान, अभियांत्रिकी आणि गणित या क्षेत्रातील तरुण आणि उच्च कौशल्य असलेल्या आंतरराष्ट्रीय व्यावसायिकांना आकर्षित करण्यासाठी डिझाईन करण्यात आला आहे. हा निर्णय अमेरिकेच्या H-1B visa fee बदलानंतर चीनने या निर्णयाला प्रतिसाद म्हणून हा व्हिसा सादर केला आहे. शेवटचा प्रश्न, प्रश्न 10वा. भारताच्या क्रिकेट नियामक मंडळ BCCIच्या अध्यक्षपदी कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? योग्य उत्तर आहे मिथुन मन्हास. डिटेलमध्ये समजून घेऊ. BCCIचे माजी अध्यक्ष रॉजर बिन्नी यांनी वयोमर्यादेमुळे पद सोडल्यावर 28 सप्टेंबर 2025 रोजी झालेल्या वार्षिक सभेत मिथुन मन्हास यांची अध्यक्षपदी एकमताने निवड करण्यात आली आहे. मिथुन मन्हास हे जम्मू काश्मीरमधील पहिले व्यक्ती व भारतासाठी आंतरराष्ट्रीय सामना न खेळलेले पहिले खेळाडू आहेत, ज्यांना हे पद मिळाले आहे. त्यांनी दिल्ली व जम्मू काश्मीर संघांसाठी 157 प्रथम श्रेणी सामने खेळून जवळपास 9714 धावा केल्या आहेत.
ते एक यशस्वी घरेलू क्रिकेटपटू होते. मिथुन मन्हास हे IPLमध्ये दिल्ली डेअरडेव्हिल्स आणि पुणे वॉरियर्स इंडिया या संघांसाठी खेळले होते. मिथुन मन्हास हे BCCIचे अध्यक्ष होणारे तिसरे क्रिकेटपटू आहेत. यापूर्वी सौरव गांगुली आणि रॉजर बिन्नी यांनीही भूमिका बजावली आहे. तर स्थापनेपासून तर आतापर्यंत BCCIचे ते 37वे अध्यक्ष आहेत. तर उपाध्यक्षपदी राजीव शुक्ला यांची निवड, सचिवपदी देवजीत सैकिया यांची निवड, कोषाध्यक्षपदी रघुराम भट्ट यांची निवड आणि संयुक्त सचिवपदी प्रभतेज सिंग भाटिया यांची निवड झाली आहे. BCCI बद्दल समजून घेऊ. BCCI म्हणजे Board of Control for Cricket in India. याची स्थापना डिसेंबर 1928 मध्ये झाली होती. मुख्यालय वानखेडे स्टेडियम, मुंबई, महाराष्ट्र येथे आहे. अध्यक्ष आहेत मिथुन मन्हास, उपाध्यक्ष आहेत राजीव शुक्ला, सचिव आहेत देवजीत सैकिया. धन्यवाद विद्यार्थी मित्रांनो. व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या ग्रुपमध्ये सर्वांना शेअर करा आणि लाईक, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thanks for watching.